रक्तात भिनले काय?
जय जिजाऊ, जय शिवराय,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
अरे जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
अरे एक मराठा, अरे एक मराठा, अरे या सरकारचं करायचं काय?
लाख मराठा, लाख मराठा. खाली मुंडे वर पाय.
या फडणवीसचं करायचं काय?
खाली मुंडे वर पाय.
खोपडीच्या ताईला हक्क मिळालाच पाहिजे, खोपडीच्या ताईला न्याय मिळालाच पाहिजे,
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे.
आशिष, एक राऊंड परत होऊ.
एक मिनिट शांत राहा.
आपण पूर्ण राज्यात 57 मोर्चा काढला, 58 मोर्चा आपण इथे. आतापर्यंत काय झालं काय नाही आपल्याला सगळ्यांना माहिती. आजचा पण मुख्य मोर्चा आहे, आयोजकांनी जाहीर केलंय, 100% मान्य आहे. मोर्चात येताना आपण मुख यायचं, याचा अर्थ असा नाही आता आपण गप्पा जायचंय. आता आपल्या समोर विनोद आहे, तो त्याचं मनोगत व्यक्त करेल. आपल्याकडे वेळ भरपूर आहे. आपण बऱ्याच तालुक्यातनं जिल्ह्यातनं आलोय, आपल्याला एकमेकाचे विचार ऐकायला मिळत नाहीत, सगळ्यांच्या मनात तेच आहे. पण एक काम करायचं, ज्याला ज्याला बोलायची इच्छा आहे आपण इथं आज तेच करणार आहे. एकमेकांचे विचार ऐकायचे आणि काहीतरी ठरवून द्यायचे.
खाली बसा, पाठीमाग पाठीमाग सगळे खाली बसा इथं.
ऐकायला आलं पाहिजे.
पाठीमाग खाली बसा, बोलू नका कुणी. तिकडे बसा खाली, पाठीमाग बसा पाहिजे तिकडे पाठीमाग खाली बसा.
खाली बसवतो सगळी.
सुधीर भाऊ इकडचे खाली बसा, तिकडे पाठीमाग खाली बसा. 2 मिनिट मनोगत आहे. सगळे खाली बसा पाठीमाग.
खाली बसा.
बसा खाली.
खाली बसा तुम्ही.
खाली बसा.
खाली बसा.
बारामती या भागातून आलेल्या सर्व मावळ्यांचं सुरुवातीला स्वागत करून आज या आझाद मैदानावर या महाराष्ट्रामधून आलेल्या सर्व मावळ्यांसाठी एक महत्वाची या ठिकाणी घटना सांगतो. आजपर्यंत आपले 57 मोर्चे निघाले, परंतु हे महाराष्ट्र सरकार कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. संयोजक सांगतायत मूक मोर्चा आहे, आम्ही सुद्धा आतापर्यंत सर्व आचारसंहिता पाळलेल्या आहेत, आम्ही कुठल्याही आचारसंहिता मोडणार नाही. परंतु आता मूक मोर्चा कुठवर काढायचा ह्यांच्या मुखात दिल्याशिवाय यांना कळणार नाही. एक मराठा लाख मराठा म्हणताय ना, एक मराठा करोड मराठा. अरे तुम्हाला आजपर्यंत आमच्या संयमाची सीमा दाखवली, पण आज तुम्हाला सांगतो, आज आम्ही 10-10 दिवसाचं रेशन घेऊन आलोय. आम्हाला अडवून दाखवा, इथून आम्ही उठणार नाही. अरे काय करताय आज तुम्ही? तरुण युवक आहे, कॉलेज करताय, इंजिनिअरिंगला, डॉक्टर केला, IPS ला काय प्रॉब्लेम आहे? आज तुम्ही पेटून जर नाही उठला तर तुमची पिढी भविष्यात तुम्हाला माफ करणार नाही. तुमच्या पिढीने तुम्हाला म्हणलं पाहिजे माझा बाप क्रांतिकारक होता. तुम्ही आज युवकाला नुसतं लावलेलो नाही, या फडणवीस सरकारला दाखवून द्यायचंय की आम्ही त्याचा टरबुजा कापू, लांडगा कापू, सगळं करू. म्हणून सांगतोय, हा उसातला लांडगा आहे, नुसता गोड बोलतो. उसातला लांडगा हांडगा असतो. अरे आज आज एक वर्ष झालं, अजून सरकार म्हणतंय अभ्यास चालू आहे, अजून अभ्यास चालू आहे. आज तुमचा आम्ही शेवटचाच पेपर करा इथं आलेलो आहे. आणि आमची कोपर्डीच्या ताईची एक वर्ष झाली, तुम्ही अजून तिला न्याय देऊ शकत नाही. ते मोकाट सुटले. आम्ही एवढे मोर्चे काढले, आज इथं आलो तरी तुमची साधी एक दखल सुद्धा बातमी नाही. अरे अशा फडणवीस सरकारला आज आपल्याला इथून हलायचं नाही, त्याला त्याची जागा दाखवून द्यायचं. अरे हेच का तुम्ही दिले छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन? प्रत्येक गोष्टीला तुम्ही छत्रपतींचं नाव देता आणि त्या छत्रपतीचा एक नकाची तरी तुम्हाला सर आहे का? त्या छत्रपतीच्या नावाला साजेस असं काम करा, जेणेकरून जेणेकरून तुमच्या राज्यामध्ये असं जर कुणी केलं.
आवाज येतोय का? थोडं शांत राहायचंय. ज्याला ज्याला आपलं मत व्यक्त करायचंय पुढे येऊन करू शकता. थोडं शांत राहायचंय. परत आपण मुकमोर्चा सामील होणार आहे. तोपर्यंत ज्याला ज्याला बोलायचंय पुढे या. आपापसात चर्चा नको. सगळ्यांना विनंती.
होईल, ठोक होईल, हानमार सगळे होईल. आजपर्यंत तुम्ही मराठ्यांचा संयम पाहिलाय. आजचा हा जल्लोष सागर हा Mumbai च्या अरबी समुद्राच्या पलीकडे जाऊन काढला जाईल.